माईक कशाला?
माईक माईक नसलं तर चालतं.
आज आपल्या शाळेमध्ये स्वर्गीय शंकरराव नारायण सोट पाटील बहुउद्देशीय संस्था यांच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप या कार्यक्रमाच्या निमित्ताने या संस्थेचे अध्यक्ष सूरज सोट पाटील व सचिव धीरज सोट पाटील यांचे मी शाळेच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. तसेच ज्यांच्या शुभ हस्ते शैक्षणिक साहित्य वाटप होणार आहे ते आपणा सर्वांचे लाडके नेते, महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री नामदार दत्तामामा भरणे यांचे सुपुत्र, इंदापूर तालुक्याचे युवक नेते श्रीराज भैया भरणे हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचेही मी मनापासून स्वागत करतो. त्यांच्या विशेष प्रयत्नातून हा साहित्य वाटपाचा कार्यक्रम होत आहे. ते बोरी ग्रामपंचायतचे सदस्य, इंदापूर तालुका राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष श्री हरिदास वाघमोडे आणि उपस्थित सर्व शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच बोरी ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, पदाधिकारी, अधिकारी, आपल्या वस्तीचे सर्व ग्रामस्थ, पालक या सर्वांचे मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने सहर्ष स्वागत करतो. श्री शंकरराव नारायण सोट पाटील बहुउद्देशीय संस्था या सर्व पदाधिकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो, कारण त्यांनी अत्यंत विधायक असा उपक्रम हाती घेतला आहे. त्यामुळे मुलांना शिकण्यासाठी तर मदत होईलच, पण मुलांना यातून चांगले कार्य करण्याची प्रेरणाही मिळेल. या शालेय साहित्याचे वाटपासाठी आमच्या शाळेची निवड केल्याबद्दल मी संस्था आणि संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्याचे तसेच ज्यांच्या प्रयत्नातून हा कार्यक्रम होतो त्यांचे मनापासून आभार मानतो. यानंतर पाहुण्यांचे सत्कार होईल. इंदापूर तालुका युवक नेते श्रीराज भैया भरणे यांचा सत्कार बोरी ग्रामपंचायतचे सदस्य हरिदास वाघमोडे व किसन वाघमोडे यांनी करावे अशी मी त्यांना सर्वांच्या वतीने विनंती करतो.
भावनार.
यानंतर संस्थेचे अध्यक्ष व संस्थापक सूरज सोट पाटील यांचा सत्कार शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हरेश वाघमोडे व संतोष खरात यांनी करावा. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हरेश वाघमोडे व माजी अध्यक्ष अंकुश वाघमोडे व संतोष खरात यांनी करावा.
असू दे, या.
करतो खरात पाहुणे खरात. ठीक आहे, पाहुणे आले तर घ्या.
एक नाही कुठून आहे.
इकडे या तुम्ही ह्या बाजूला.
हा, पहिली चौथीला, अंगणवाडीला 22.
अंगणवाडी बोरी ग्रामपंचायत सरपंच श्री मयूर ठोंबरे यांचा सत्कार नामदेव वाघमोडे व उपाध्यक्ष निलेश जोरीकर.
आता
यानंतर बोरी ग्रामपंचायत अधिकारी श्री राजेंद्र कुमार शिंदे यांचा सत्कार किसन वाघमोडे, रमेश वाघमोडे व रमेश वाघमोडे व दत्तात्रय वाघमोडे यांनी करावा.
भाऊ बरं आहे का?
स्वर्गीय शंकरराव नारायण सोट पाटील या संस्थेचे सचिव श्री धीरज सोट पाटील यांचा सत्कार अंकुश ननवरे व चंद्रकांत बागे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
या.
स्मार्ट केले का सर?
स्मार्ट बोर्ड आहे का आपल्याकडे? 1 लाख रुपयाचा.
स्मार्ट बोर्ड आहे की? हो, स्मार्ट बोर्ड
1 लाखाचा. लय बांधून पलीकडे. लय बांधून
LED touch TV आहे हा.
लेटेस्ट केले.
यानंतर साहित्य वाटप.
हा. हा? साहित्य वाटप करून घेऊन म्हणत होतो. नाही, बाहेर भरपूर घेणं वाटतं. हा,
हा, मग वाटप सगळ्यांचं झालं.
बाहेर वाटप आधी मनोगत व्यक्त करा बाहेर सर.
काय काय?
मनोगत व्यक्त करा, मग बाहेर वाटप करू. इथं लय गर्दी होती.
बसा, मी 2 मिनिटं बोलतो.
बोल बोल.
हा, बोल. स्वर्गीय शंकरराव सोट पाटील या संस्थेमार्फत आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची निवड करून आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय बॅग व 2 वह्या, कंपास जे साहित्य लागते ते साहित्याचे वाटप संस्थेमार्फत करण्यात येत आहे. या कार्यक्रमासाठी इंदापूर तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवा नेतृत्व आणि कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांचे चिरंजीव श्रीराजभाई भरणे यांच्या हस्ते हा कार्यक्रम होत आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले त्याबद्दल त्यांचे स्वागत करतो, आभार मानतो. आणि वाघमोडे शाळेसाठी ग्रामपंचायतीमार्फत अनेक वस्तू देण्यासाठी ग्रामपंचायतीचं बी सहकार्य चांगल्या पद्धतीने लागतं, त्यांचे बी आभार मानतो. आज या संस्थेमार्फत ज्या मुलांना शालेय बॅगा बेगा देण्यासाठी जे सोटपाटलांनी सहकार्य केलं त्याबद्दल.